Panvel महापालिकेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच पालिका नवीन पनवेल येथे क्रिकेट प्रशिक्षण केंद्र उभारत असून या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे 80% बांधकाम पूर्ण झाले असून जून अखेरीस हे बांधकाम पूर्ण होणार आहे. नुकतेच पालिका आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळे यांनी प्रशिक्षण केंद्राची पाहणी करून कामाचा आढावा घेतला. पनवेल महापालिकेच्या सदस्यांनी सभागृहात ठराव करून सिडको महामंडळाकडून क्रिकेट प्रशिक्षणासाठी नवीन पनवेल येथील आदई सर्कल शेजारचा 28,000 चौरस मीटरचा भव्य भूखंड मिळवला. या भव्य भूखंडावर क्रीडांगणाचे आरक्षण असल्याने पालिकेने येथे क्रिकेट प्रशिक्षणासाठी भव्य मैदान बांधले आहे. तब्बल 12 कोटी रुपये पालिका या प्रशिक्षण केंद्राच्या बांधकामासाठी खर्च करत आहे. पुढील 9 वर्षे देशाचे ज्येष्ठ क्रिकेटपटू दिलीप वेंगसकर यांच्या प्रशिक्षण संस्थेला हे प्रशिक्षण केंद्र पालिका देखभाल व प्रशिक्षणासाठी देण्याचे पालिका सदस्यांनी ठरवले आहे. वेंगसकर यांची प्रशिक्षण संस्था वर्षात 100 प्रशिक्षणार्थींना या मैदानात क्रिकेटचे धडे देणार आहे. 100 प्रशिक्षणार्थी निवडताना पनवेल पालिका क्षेत्रातील 50 तसेच रायगड जिल्ह्यातील 25 व राज्यातील 25 या निकषावर प्रशिक्षणार्थींची निवड केली जाणार आहे. जुलै महिन्यात दिलीप वेंगसकर प्रशिक्षण संस्थेकडे हे मैदान हस्तांतरण झाल्यानंतर यंदाच्या दिवाळीपासून या मैदानातून क्रिकेटच्या प्रशिक्षणाला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. वेंगसकर यांची संस्था या मैदानाच्या देखभालीचा खर्च विविध कंपन्यांच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज निधीतून करणार आहे. तसेच या मैदानामध्ये विविध क्रिकेट सामन्यांच्या मालिका आयोजित करून त्यामधून मिळणाऱ्या नफ्यातून या प्रशिक्षण केंद्राची देखभाल वेंगसकर यांच्या संस्थेला करावी लागणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.